नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागात भरती जी झाली होती त्याची आन्सर की लागलेली आहे, ती आन्सर की कशी पाहायची त्याची माहिती पाहूया. त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स आलेले आहे फर्स्ट आन्सर कीनुसार ते देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तुमची कॅटेगरी, कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे आणि फर्स्ट रिस्पॉन्स शीट जी आहे त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते तुम्ही कमेंट करा. आपण अंदाजित कटऑफ काय असू शकतो त्याची देखील चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, सर्वात प्रथम आन्सर की पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा रजिस्ट्रेशन ID म्हणजे नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे तुमचा पासवर्ड. तर हा नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे मिळणार आहे? नोंदणी क्रमांक मिळणार आहे तुमच्या ईमेलवर. जो काही तुम्ही ईमेल दिलेला होता त्या ईमेलवर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. त्या ठिकाणी ईमेलमध्ये सर्च काय करायचं आहे तुम्हाला WCD असं जर तुम्ही सर्च केलं तर ईमेलमध्ये तुम्हाला तुमचा लॉग इन ID हा मिळून जाईल. पण जर तुम्ही विसरले असाल, इथे पहा, जर तुम्ही विसरले तर खाली तुम्हाला फॉरगेटचा पर्याय सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. ते पहा, फॉरगेट पासवर्डचा वापर करून तुम्ही तुमचा पासवर्ड वगैरे सेट करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला करायचं आहे लॉग इन. तर पहिले आपण आन्सर की कशा पद्धतीने पाहायची त्याची माहिती पाहूया आणि त्यानंतर पाहूया एक्सपेक्टेड कट ऑफ. तर इथे पहा, सर्वात प्रथम या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे लॉग इन ID, त्यानंतर टाकायचा आहे पासवर्ड आणि नंतर फिल करायचा आहे कॅप्चा. तर पहा मित्रांनो, लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर ह्या तीन टॅब अवेलेबल असणार आहेत. सर्वात प्रथम आहे ॲप्लिकंट डिटेल्स, इथे तुमचं नाव वगैरे, अर्जाची स्थिती, जो काही अर्ज क्रमांक आहे तो, जे काही तुम्ही माहिती फॉर्म भरताना भरली होती ती संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर हे जे मधातलं ऑप्शन आहे ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे अप्लाय पोस्ट. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे पहिले. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर म्हणजे अप्लाय पोस्टवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला I section म्हणजे डोळ्याचा चिन्हाचा इथे ॲक्शन बटन दिसणार आहे. त्या ॲक्शन बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे हा तुमचा ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, नंतर तुम्ही पेमेंट वगैरे सक्सेस केलेला आहे ते आहे, नंतर पोस्ट कोणती आहे ते आहे, संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिली. तर हे जे I button आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आय बटनावर क्लिक केल्याच्या नंतर पहा मित्रांनो, इथे तुमचं ॲप्लिकेशन हे सबमिट झालं असं तुम्हाला दिसणार आहे आणि ही सूचना आपल्याला क्लोज करायची आहे. क्लोज केल्याच्या नंतर इथे पहा विविध ऑप्शन्स आहेत. एक आहे तुमची डिटेल, त्यानंतर आहे पेमेंट स्लिप, नंतर आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स आणि नंतर आहे ऑब्जेक्शनचा फॉर्म. म्हणजे जे काही फर्स्ट रिस्पॉन्स शीट त्यांनी लावलेली आहे त्यामध्ये जर काही आक्षेप असतील किंवा त्यामधील प्रश्न चूक असेल किंवा ऑप्शनमध्ये काही चुकी असेल तर आपण ऑब्जेक्शन सुद्धा घेऊ शकतो. तर हा ऑब्जेक्शनचा फॉर्म सुद्धा आपल्याला अवेलेबल झालेला आहे. त्यासोबतच रिस्पॉन्स शीट सुद्धा उपलब्ध झाली. तर या रिस्पॉन्स शीटच्या टॅबवर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. रिस्पॉन्स शीटच्या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर पहा मित्रांनो, असा पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध होईल आणि खाली इथे त्यांनी लिंक दिलेली आहे, click here to generate it, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता की रिस्पॉन्स शीट आपली डाउनलोड झालेली आहे, अशा पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. आता तुम्हाला किती मार्क्स पडले हे कसे मोजायचे, तर सर्वात प्रथम हा आहे प्रश्न, हे आहे या ठिकाणी बरोबर उत्तर म्हणजे योग्य उत्तर जे आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे ग्रीन कलरमध्ये आणि खाली जो काही पर्याय आहे तुम्ही निवडलेला तो देखील इथे त्यांनी सांगितला, प्लस तुम्हाला मार्क्स किती मिळाले ते देखील इथे त्यांनी सांगितलेलं आहे. जसं की आता इथे पाहू शकता की हा प्रश्न होता, जो करील तो भरील या वाक्यातील संबंधी सर्वनाम कोणते आहे, तर जो आता इथे उत्तर होतं जो, आणि या ठिकाणी पर्याय सिलेक्ट केलेला आहे यांनी 1 नंबरचा, त्यामुळे हा प्रश्न चुकलेला आहे आणि प्रश्न चुकल्यामुळे मार्क्स मिळालेले आहे ते म्हणजे 0. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे मार्क्स चेक करू शकता. आता हे झालं मार्काच्या बाबतीत. आता बोलूया आपण की फर्स्ट आन्सर कीनुसार जे काही तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत किंवा जे काही प्रथम आन्सर कीनुसार अंदाजित कट ऑफ असू शकतात त्याबद्दल आपण चर्चा करूया. त्यासाठी तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते देखील तुम्ही कमेंटमध्ये करू शकता की तुम्ही कोण्या पोस्टसाठी अप्लाय केलेलं होतं, एकूण फर्स्ट रिस्पॉन्स शीट नंतर तुमचा स्कोर किती येत आहे आणि तुम्हाला मार्क वगैरे किती मिळालेले ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता जाऊया आपण आपल्या कट ऑफकडे. आणखी महत्त्वाचं म्हणजे की काही जण म्हणतील की लिंक कुठे आहे, तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे किंवा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावरून तुम्ही सुद्धा लिंकवर जाऊ शकता. इथे आपल्याला लॉग इन ज्या ठिकाणी आपण केलं होतं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी तीच आपली लिंक आहे जुनीवालीच, त्यावरच तुमचं आन्सर की उपलब्ध झालेली आहे, कारण की लॉग इनची लिंक एकच आहे. त्यावर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे, नंतर तुमचं प्रोफाईल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी आन्सर की डाउनलोड करायची आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पहिल्या आन्सर कीनुसार विचार केला, पहिली आन्सर की, कारण की अजून नॉर्मलायझेशन झालेलं नाही, तुमचं नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे, त्यामध्ये जर मोठा बदल झाला, BMC मध्ये काय झालं होतं, जवळपास 35 मार्कांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. आता जर 30 आणि 35 मार्क कमी जास्त होत असतील तर मग कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही. हा कट ऑफ आहे तुमच्या प्रथम आन्सर कीनुसार. जेव्हा केव्हा सेकंड आन्सर की येणार आहे किंवा नॉर्मलायझेशन होईल, सेकंड आन्सर की सुद्धा इतकी काही सेकंड आन्सर कीने एवढा फरक पडत नसतो. काही प्रश्न जर चुकीचे असले तर ते रद्द होतात, त्याचे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळतात, त्यामुळे त्याचा एवढा इफेक्ट पडत नाही. पण नॉर्मलायझेशनचा खूप मोठा इफेक्ट पडतो, कारण की नॉर्मलायझेशनमुळे 20-20 मार्क कमी होतात आणि 30-30 मार्क वाढतात. म्हणजे जवळपास एखादा विद्यार्थी जर 100वर असेल त्याचे 30 मार्क जर वाढले तर तो जातो 130वर. एखादा विद्यार्थी तो जर 100वर असेल त्याचे मार्क जर 20ने कमी झाले तर तो येतो 80वर. म्हणजे दोघांचा डिफरन्स होऊन जातो हा 50 मार्कांचा. त्यामुळे नॉर्मलायझेशन कोणीही सांगू शकत नाही की काय होणार आहे. तर आता आपण पहिली आन्सर की जी आहे त्यानुसार जर नॉर्मलायझेशन व्यवस्थित झालं तर कट ऑफ किती लागू शकतो त्याचा अंदाज घेऊया. हा संपूर्णपणे अंदाज आहे, कट ऑफ असाच लागेल असं सांगता येत नाही, पण ज्या काही जागा आहेत, जे काही फॉर्म आलेले आहेत, पेपरची जी काठिण्य पातळी होती आणि विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे त्याच्या आधारावर आपण हा कट ऑफ सांगू शकतो. इथे पहा, ओपनचा कट ऑफ हा 160 ते 162 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर तुम्ही ओबीसी कॅटेगरी पाहिलं, आता काही महिला वर्ग असतील, काही एक्स सर्व्हिसमॅन असतील, काही स्पोर्ट पर्सन असतील तर त्यांचा कट ऑफ याही पेक्षा कमी जाणार आहे. महिला जर म्हटलं तुम्ही तर 10 मार्क कमी पकडले तरी चालणार आहे, एक सर्व्हिसमॅन हा त्याच्यापेक्षा कमी लागणार आहे. त्यानंतर पहा, ओबीसीचा 154 ते 158 या दरम्यान लागू शकतो, सर्वसाधारण विषयी बोलत आहोत आपण. त्यानंतर EWS जर आपण पाहिलं तर EWSचा कट ऑफ हा 154 ते 158 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे.
त्यानंतर SEBC जर आपण कॅटेगरी पाहिली तर 154 ते 158 या दरम्यानच SEBCचा सुद्धा कट ऑफ लागू शकतो. नंतर पुढील प्रवर्ग जर आपण पाहिला तर ST आहे 148 ते 150 या दरम्यान ST कॅटेगरीचा कट ऑफ हा लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर SC category जर आपण पाहिलं तर 150 ते 152 या दरम्यान कट ऑफ लागू शकतो. आणि नंतर पाहिलं SBC तर 156 ते 160 या दरम्यान SBCचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. आणि नंतर NT जर आपण पाहिलं तर 152 ते 156 या दरम्यान NT ABCD जे काही गट आहेत त्यांचा देखील कट ऑफ या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आन्सर की, तुमचा कट ऑफ आणि काय काय होऊ शकते त्याची संपूर्ण माहिती जाणून घेतली. याबद्दल तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. सध्या फक्त तुमची फर्स्ट आन्सर की लागलेली आहे, यानंतर तुमची सेकंड आन्सर की लागेल. त्यानंतर जे काही आहे तुमचे मार्क लिस्ट येणार आहे, मार्कांची लिस्ट येणार आहे. नंतर तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा या मार्कांच्या लिस्टमध्ये सुद्धा तुमचं नॉर्मलायझेशन होऊ शकते. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचे मार्क हे कमी किंवा जास्त केले जातील आणि नंतर लागणार आहे ती म्हणजे अंतिम निवड यादी. आता ती तात्पुरती निवड यादी लागेल, नंतर होणार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मग लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी एकूण बरीच प्रक्रिया महिला व बालविकास विभागाची बाकी आहे. सध्या जी सेकंड आन्सर की पर्यंतची प्रक्रिया आहे किंवा मेरिट लिस्ट पर्यंतची प्रक्रिया आहे ती या ठिकाणी TCS कंपनीकडे आहे. त्यानंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू होईल तेव्हा ही भरती महिला व बालविकास विभागाकडे हँडओव्हर करण्यात येईल आणि तिथून विभाग आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि तुम्हाला फर्स्ट आन्सर नुसार किती मार्क्स आले ते देखील तुम्ही कमेंटमध्ये कळवा.